खटाव तालुक्यातील वडूज बसस्थानकात असलेल्या हिरकणी कक्षात चक्क दारूच्या बाटल्या असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते सूरज लोहार यांनी याबाबत हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. याबाबत आगार व्यवस्थापक प्रताप पाटील यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन घेण्यास असमर्थता दाखवली. हिरकणी कक्षात चक्क दारूच्या बाटल्या आढळल्याने वडूज आगाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जिल्हा विभाग प्रमुख यांनी तातडीने या विषयावर लक्ष द्यावे अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे.
बसस्थानकामध्ये आहे. हे माझ्या पाठीमागे जे तुम्ही पाहताय ते हिरकणी कक्ष आहे. त्या हिरकणी कक्षाच्या आपण जरा थोडीशी आतमध्ये कसा कोंडवारा झाला आहे, कशा पद्धतीनं आतमध्ये घाणीचं साम्राज्य आहे, आपण जरा बघूया. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी सगळं भंगार सामान ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी सगळ्या दारूच्या बाटल्या. म्हणजे हा दारूचा अड्डा आहे का या ठिकाणी हा दारूचा अड्डा आहे का हिरकणी कक्ष आहे हेच समजत नाहीये. यावर लवकरात लवकर वडूज आगार प्रमुखांनी ठोस निर्णय घ्यावा, ठोस पावलं उचलावी, नाहीतर सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं आम्ही आंदोलनाचा इशारा देतो. चिखलाचं साम्राज्य आहे. बाहेरही मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य झाले. टॉयलेट वॉशरूमची व्यवस्थित सुखसोयी नाही आहे, ते स्वच्छता नाही आहे आणि हिरकणी कक्षात अक्षरशः दारूचा अड्डा झालेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.